राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी राज्यभर निषेध करण्यात येतोय. पैठण येथे महाविकास आघाडीच्या वतीने भर पावसात जोडो मारो आंदोलन करण्यात आले आणि सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी पैठण महाविकास आघाडीच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केलाय.
अरे पन्नास खोके, पन्नास खोके, अरे गृहमंत्री राजीनामा दे. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष दत्ता पाटील गोरडे यांच्या नेतृत्वाखाली पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भर पावसात हे जोडोमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी दत्ता पाटील गोरडे, माजी नगराध्यक्ष राखी परदेशी, माजी नगरसेवक आप्पासाहेब गायकवाड, माजी नगरसेवक प्रकाश वानोळे, शहर प्रमुख अजय परळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष उमेश पंडुरे, तस्लीम शेख, स्वाती देशमाने, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, ॲडव्होकेट प्रमोद सरोदे, अतिश गायकवाड, जगदीश गोरडे, विवेक मस्के, चैतन्य बनकर, अमोल तुपे, अयूब पठाण, रोहित हिंगे, विशाल बनसोळे, विठ्ठल शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.